कोल्हापूर जिल्ह्यातील खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर जाण्यासाठी अनुकूल पर्यावरण निर्माण करा. पुढील पंचवीस वर्षाचा विचार करून सर्वंकष क्रीडाकृती आराखडा तयार करा, अशा स्पष्ट सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत आबिटकर बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, क्रीडा उपसंचालक सुहास पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, क्रीडा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळ पाटणकर आदी उपस्थित होते.
टीव्ही नेक्स्ट मराठीनं नुकतंच क्रीडा सुविधा आणि मैदानांच्या रखडलेल्या कामांवर विशेष वृत्त प्रकाशित केलं होतं. त्याचा सकारात्मक परिणाम म्हणून पालकमंत्र्यांनी हा मुद्दा गांभीर्याने घेतला. शहरातील हॉकी स्टेडियम, जलतरण तलाव, गांधी मैदान, राजाराम महाविद्यालय मैदान, शिवाजी विद्यापीठ येथील सुविधांचा दर्जा उंचावून ती सर्वांसाठी खुली करण्याच्या सूचनाही दिल्या. विभागीय क्रीडा संकुलात सिंथेटिक ट्रॅक, स्पोर्ट्स हॉस्टेल व फिफा दर्जाचं मैदान उभारण्याचं नियोजन असल्याचं क्रीडा उपसंचालकांनी सांगितलं. सी एस आर निधी, शासन योजना आणि सर्व क्रीडा संघटनांच्या समन्वयातून जिल्ह्याच्या क्रीडा विकासाला गती दिली जाणार आहे.